अवघ्या काहीच दिवसात दहावीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना कठीण वाटणाऱ्या विषयांपैकी एक विषय म्हणजे इंग्रजी विषय. तर इंग्रजी विषयांचा पेपर आपल्याला कसा सोडवायचा आहे, कोणत्या ट्रिक्स वापरून विद्यार्थ्यांनी जर पेपर सोडवला तर त्यांचे मार्क्स कव्हर होऊ शकतील, या संदर्भात आपण मार्गदर्शन जाणून घेऊयात इंग्रजी विषयाच्या शिक्षिकांकडनं.
विद्यार्थ्यांनो, येत्या 1 मार्चपासून आपली दहावीची परीक्षा सुरू होते आहे आणि 7 मार्च हा दिवस तुमच्यासाठी इंग्रजी पेपरचा आहे. तर सर्वात पहिले सेक्शन 1 लँग्वेज स्टडी असतो आणि लँग्वेज स्टडी ही 10 मार्काची असते. त्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 एमध्ये तुम्हाला 6 ॲक्टिव्हिटीज दिलेल्या असतात, त्यापैकी तुम्हाला 4 सोडवायच्या असतात आणि सर्वात जास्ती फोकस तुम्हाला यावरतीच करायचा आहे. जर मार्क्स कव्हर करायचे असेल तर 6च्या 6ही ॲक्टिव्हिटी तुम्ही सोडवा, जेणेकरून त्यापैकी 4 जरी बरोबर असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी 8 मार्क्स मिळतील. त्यानंतर बी सेक्शन जो आहे त्यामध्ये तुम्हाला 2 मार्क्ससाठी ॲक्टिव्हिटीज असतात, त्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा तुम्हाला सोडवायच्या आहेत. त्यानंतर आहे section 2 textual passage related with your textbook आणि यासाठी तुम्हाला 2 पॅसेज दिलेले असतात, सीन पॅसेज असतात, त्या सीन पॅसेजचा तुम्ही सराव करा जेणेकरून तुम्हाला त्यावरती मार्क्स कव्हर करता येतील. आणि PR क्वेश्चनच्या बाबतीमध्ये जर बोलायचं तर तो प्रश्न जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तो थोडा बाजूला ठेवा, कारण एक पॅसेज सोडवण्यासाठी 20 मिनिटाचा टाईम लिमिट असते. 20 मिनिटाच्या वरती जर 21वा मिनिट लागत असेल तर तो प्रश्न किंवा ती ॲक्टिव्हिटी तिथे स्किप करा आणि समोरच्या पॅसेजला तुम्ही प्राधान्य द्या. तिसरा सेक्शन जो आहे तो आहे पोएट्री सेक्शन. पोएट्री सेक्शनमध्ये तुम्हाला 5 मार्क्ससाठी पोएट्री किंवा पोएम सोडवायची असते, त्यावरती तुम्ही फोकस करा. रायमिंग स्कीम असेल तर राईम स्कीम लिहायचे आहेत. त्यानंतर रायमिंग वर्ड्स असेल तर फारच छान, त्यावरती 1 मार्क्स सहज कव्हर होतो. परंतु सोडवण्याचा सराव करा, सोडवण्याचा प्रयत्न करा, स्किप करू नका किंवा सोडून देऊ नका. त्यानंतर आहे तुमचं अप्रिसिएशन ऑफ पोयम. एक पोएम दिलेली असते, ऑलरेडी त्याला टायटल दिलेलं असते, त्यानंतर पोएट ऑर पोएटेस नेम पण दिलेलं असतं, तो सुद्धा ॲक्टिव्हिटीचा भाग जो आहे तो प्रयत्न करून सोडवाच, कारण तुम्हाला 1 मार्कासाठी सहज तिथेच उत्तर दिलेलं असते, तिथल्या तिथे पाहूनच तुम्हाला लिहायचं आहे. नॉन टेक्स्च्युअल पॅसेजसाठी मात्र तुम्हाला सरावाची गरज आहे, कारण 20 मिनिटामध्ये तो पॅसेज तुम्हाला सोडवताच यायला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही सराव करा आणि नॉन टेक्स्च्युअल पॅसेजसुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करा. पहिली, दुसरी, तिसरी ॲक्टिव्हिटी फार सोपी असते, सोडवा, उत्तरं तुम्हाला पॅसेजमध्येच सापडतील. त्यानंतर आहे तुमचा चौथा सेक्शन. रायटिंग स्किलसाठी मात्र तुम्हाला सर्वात जास्ती ॲक्टिव्हिटी शीटमध्ये येणारे जे काही फॉर्मल इन्फॉर्मल लेटर्स आहेत ते सोडवून बघावे लागतील, सराव करावा लागेल. डायलॉग रायटिंग आहे, त्यानंतर आहे ड्राफ्टिंग अ स्पीच. स्पीच किंवा डायलॉग हे ऑर असतं, तुम्ही डायलॉगला प्राधान्य देऊ शकता, त्यामध्ये मार्क्स कव्हर होतात. स्पीच जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तयार करता येत असेल किंवा स्पीच तुम्हाला जर लिहिता येत असेल तर तुम्ही लिहू शकता. त्यानंतर आहे इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. यामध्ये verbal to non verbal and non verbal to verbal असा भाग दिलेला असतो. व्हर्बल टू नॉन व्हर्बलवरती जास्ती फोकस करा, कारण तिथे चुकण्याची शक्यता थोडी कमी असते. एक्सपांड the theme और तुम्हाला डेव्हलपिंग अ स्टोरी असते. स्टोरी डेव्हलप करायची असेल तर तुम्हाला कधी एंड दिलेला असेल तर सुरुवात तुम्हाला करायची असते किंवा बिगिनिंग दिलेलं असेल तर एंड तुम्हाला करायची असते. तर स्टोरी तुम्ही डेव्हलप करू शकता किंवा एक प्रवर्ब ऑर इडियम्स दिलेले असते त्यावरती तुम्ही एक्सपांड करू शकता. आणि सर्वात शेवटचा भाग आहे ट्रान्सलेशनचा. हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि हा 5 मार्क्ससाठी असतो. तर हा मात्र तुम्ही स्किप करू नका, हा सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण पहिले तुम्हाला 6 शब्द दिलेले असतात, त्यामध्ये 4 शब्द सोडवायचे असतात, मराठीमध्ये त्याचं तुम्हाला अर्थ लिहायचा असतो. त्यानंतर 4 वाक्य दिलेले असतात, त्या 4 वाक्यापैकी 2 वाक्याचे तुम्हाला मराठीमध्ये अर्थ लिहायचे असतात. आणि सर्वात शेवटी इडियम्स ऑर प्रोव्हर्ब्स दिलेले असते, ते 2 पैकी एक सोडवायचं असते. तर सर्वच्या सर्व सोडवलं तरी तुम्हाला काही हरकत नाही, आउट ऑफ मार्क्स घेण्याची या ठिकाणी तुम्हाला संधी प्राप्त होऊ शकते. अशा पद्धतीने मी माझी ट्रिक्स तुम्हाला सांगितलेली आहे. जास्तीत जास्त सराव करावा, त्यांच्यासाठी ऑल the best. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तर विद्यार्थ्यांनो, दहावीचा पेपर सोडवत असताना इंग्रजी विषयाचं टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण व्हिडिओत मार्गदर्शन केल्याप्रमाणे जर तुम्ही अशा प्रकारे पेपर सोडवला तर तुमचे मार्क्स नक्कीच कव्हर होण्यास मदत होईल. Amita Shinde, News18 Local, Wardha.